लक्ष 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 लक्ष.
तू सुखकर्ता तूच दुःखहर्ता. विद्येच्या देवतेच्या साक्षीने गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला दुर्गम आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाचा प्रकाश. जिथे कमी तिथे आम्ही या ब्रीद वाक्यानुसार नमस्ते नाशिक फाउंडेशनतर्फे सप्रेवाडी, शिरसाटे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, जीवनावश्यक वस्तू व भेटवस्तूंचं वाटप करून गणेश चतुर्थी साजरी करण्यात आली. फाउंडेशनच्या अध्यक्षा स्नेहल देव यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलेल्या या उपक्रमात शालेय दप्तर, पेन्सिल, खोड रबर, रंगीत पेन्सिल, पाटी, शार्पनर, हायलायटर आदी साहित्य देण्यात आलं. यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार थंड पाण्याच्या बाटल्या देऊन करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विजय टाटिया हे होते. यावेळी वनपाल राजेंद्र आहेर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमासाठी महावीर इंटरनॅशनलचे अनिल नाहर आणि दक्ष पोलीस टाइमचे विजय टाटिया यांचे सहकार्य लाभले. यावेळी अध्यक्ष विजय टाटिया यांनी शाळेतील विद्यार्थ्यांचे कौतुक केलं व नमस्ते नाशिक फाउंडेशन यांच्या कार्याचं कौतुक केलं. तसेच संस्थेस पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या व सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. शाळेच्या वतीनं आभार शाळेचे सहाय्यक शिक्षक एल एम लोहारे, सोनाली ठाकरे, प्रशिक्षणार्थी तसेच मुख्याध्यापक आर जी शिंदे यांनी नम्र आभार मानले. कार्यक्रमास फुलचंद सप्रे शाळा व्यवस्थापन समिती सरपंच सुनीता दत्तू सदगीर यांची उपस्थिती लाभली. स्नेहल देव यांनी सांगितलं की हा उपक्रम केवळ वस्तूंचे वाटप नाही, तर विद्यार्थ्यांच्या जीवनात आशेचा किरण पेरणारा आहे. एक पाऊल शिक्षणासाठी, एक पाऊल उज्ज्वल भविष्यासाठी.
मॅडम यांच्याकडून आम्हाला दप्तर आणि पेन्सिल देण्यात आले आहे.
देव मॅडम
देव मॅडम यांच्याकडून.
त्या त्याचा वापर हा.
त्याचा वापर आम्ही चांगला करू. पुस्तक ठेवण्यासाठी, वह्या ठेवण्यासाठी, पाटी पेन्सिल ठेवण्यासाठी.
बर, आपल्याकडे बघा, देवल मॅडम आणि आपल्या नमस्ते फाउंडेशनचे अ, खजिनदार सर यांनी अतिशय चांगला असा उपक्रम आपल्या विद्यार्थ्यांसाठी इथे प्रत्येक सर्व विद्यार्थ्यांना शालेय दप्तर, पेन्सिल, खोडरबर, अतिशय बारीक बारीक वस्तूंचा आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवले आहे आणि फार मोठा अमूल्य असा वेळ काढून ते आपल्यापर्यंत आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी चांगलं काम केलेलं आहे. आपण प्रथम हा त्यांचं सगळ्या आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या शाळेच्या वतीनं आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं त्यांचं खूप
विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, बरोबर आहे, आज आपल्याकडे नास नमस्ते फाउंडेशन नाशिकवरनं देव मॅडम आपल्यासाठी खास म्हणजे दप्तर, पाटी पेन्सिल ठेवण्यासाठी, दप्तर ठेवण्यासाठी, वह्या पुस्तकं ठेवण्यासाठी आपल्यासाठी एक छानसं असं दप्तर आणलेलं आहे, बरोबर. त्याचबरोबर तुम्हाला खोडरबर, पेन्सिल वगैरे ते दिलेलं आहे, तर जेणेकरून आपले जे विद्यार्थी असतात दुर्गम भागात, आता हा जो भाग एवढा दुर्गम आहे, इकडे पावसाचं प्रमाण खूप राहतं, बरोबर आहे. तर आपले विद्यार्थी काय करतात, साध्या पिशवीत वगैरे दप्तर आणतात, ते भिजतात, हा पाठी पुस्तक आपलं भिजतं, वह्या भिजतात. त्याच्याकरता मॅडम एक छान छान तुम्हाला दप्तर आणलेलं आहे, त्याचा तुम्ही सगळ्यांनी छान छान वापर करा. पाटी, पेन्सिल, रबर वगैरे, खोड रबर ते दिलेले, त्याचा चांगला वापर करावा आणि सगळ्यांनी मॅडमचा धन्यवाद करावा. सगळ्यांनी टाळ्या वाजवून मॅडमचा धन्यवाद करावा.